नमस्ते. तर आज मी बनवणार आहे ही अशी फुलाची वेणी. तर सणासुदीचे दिवस चालू आहेत आता सध्या आणि कलश पूजनासाठी अशा वेण्या लागतात. तर मी अगदी तुम्हाला सिंपल पद्धतीने कशी बनवायची ही फुलाची वेणी ती सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि हे अशा सुंदर सुंदर फुलाच्या वेण्या नक्कीच करा. तर ही शेवंतीच्या फुलाची वेणी आहे. तर चला आपल्या व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर मी इथे फुलं घेतलेले आहेत, हे शेवंतीची फुलं आहेत. यापासून आपण वेणी तयार करणार आहोत. तर वेणी तयार करण्यासाठी हा दोरा घेतलेला आहे. तर याला आपण गाठ मारून घेऊ. तर हा दोरा घ्यायचा आणि असं हे दोन पदरी करून घ्यायचा आणि नंतर यापेक्षा थोडासा जास्त डबल असा दुसरा धागा घ्यायचा. आणि हा दोरा कट करून घ्यायचा. तर आपला हा धागा जेवढा आहे त्याच्या दुप्पट हा धागा घेतलेला आहे. तर आता आपण गाठ मारून घेऊ. तर हे बघा, अशा पद्धतीने अशी गाठ मारून घ्यायची. अशा 2-3 अशा गाठी मारून घ्यायच्या, म्हणजे गाठ अशी फिक्स बसते. तर हा बघा, हा डबल धागा झालेला आहे आणि हा सिंगल आहे. तर आता इथे आपण गाठ मारून घेतलेली आहे. आता या डबलमध्ये आपण हे एक शेवंतीचं फूल आहे हे आपण असं ठेवून देऊ. आणि हा जो धागा आहे एक्स्ट्राचा, आपण हा लांब काढला होता धागा, तर हा असा वरून गाठ घ्यायची आणि अशी खालून गाठ मारून घ्यायची. हे बघा फिक्स. तर अशाच पद्धतीने दुसरंही फूल लावून घ्यायचं आणि यालाही असं वरतून धागा घालायचा आणि अशी फुलाला व्यवस्थित सेंटरला गाठ मारून घ्यायची. हे बघा, आता याही फुलाला गाठ बसलेली आहे. तर अशाच पद्धतीने सर्व फुलाला आपण यामध्ये इन्सर्ट करून गाठ मारून घेऊ.
हे बघा, तर अशाच पद्धतीने या दोन सेंटरच्या मध्ये फूल लावायचं आणि अशी गाठ मारून घ्यायची. हे बघा, अशी सुंदर वेणी होत जाते. तर अशाच पद्धतीने सर्व फुलं यामध्ये ठेवून छान अशी वेणी तयार करून घ्यायची. तर हे बघा, अशा पद्धतीने सर्व गाठी मारून घ्यायच्या, एक सारखी अशी वेणी तयार होते. तर ही शेवंतीची वेणी तुम्ही सणासुदीला यूज करू शकता, कलश पूजनाला वगैरे. तर हे बघा, अशा पद्धतीचे गाठी मारून घ्यायच्या, म्हणजे छान असं वेणी तयार होते. तुम्हाला जेवढी लांब आखूड जेवढी हवी असेल तेवढी तुम्ही वेणी तयार करून घ्या. हे बघा, मस्त अशी वेणी तयार झालेली आहे. तर हे बघा, आता आपली वेणी तयार झालेली आहे. आपण इथे गाठ मारली होती, आता ही कट करून घेऊ. आणि तुम्हाला हा धागा जेवढा हवा असेल तेवढा तुम्ही कट करून घ्या. तर ही बघा, आपली सुंदर अशी वेणी तयार झालेली आहे. तर अशाच पद्धतीने मी सर्व फुलाच्या वेण्या तयार करून घेणार आहे. आणि जर तुम्हाला हा माझा वेणी बनवण्याचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच सांगा. ही बघा, मस्त अशी वेणी.
तर ही बघा, आपली ही जवळून वेणी अशी किती सुंदर दिसत आहे. तर ही आपली वेणी मी तुम्हाला जवळून दाखवत आहे आता कशी बनवायची ती. तर इथे मी अगोदर एक धागा घेतलेला आहे आणि धाग्याला अशी गाठ मारून घेणार आहे. तर तुम्हाला लांबून दिसला नसेल धाग्याला गाठ कशी मारायची, तर मी त्यासाठी ह्या जवळून तुम्हाला दाखवत आहे. तर आपण दोन पदरी धागा करून घ्यायचा आणि त्याच्या दुप्पट दुसऱ्या साईडचा धागा ठेवायचा. तर इथे दुप्पट केलेला धाग्याला अशी पीळ देऊन अशी गाठ मारून घ्यायची.
हे बघा, अशी व्यवस्थित अशी गाठ मारून घ्यायची. तर समोरच्या साईडला 2 पदरी झालेला आहे धागा आणि इथे मागच्या साईडला सिंगल झालेला आहे. तर अशाच पद्धतीने 2 ते 3 गाठी अशा मारून घ्यायच्या, म्हणजे आपली धाग्याला बांधलेली गाठ निघणार नाही. तर हे बघा, व्यवस्थित अशी फिक्स झालेली आहे गाठ. तर आता एक शेवंतीचं फूल घेतलेलं आहे आणि 2 धाग्याच्या मध्ये असं लावून घेतलेलं आहे आणि वरतून असा सिंगल धागा आपण फिरवून घ्यायचा, म्हणजे व्यवस्थित अशी गाठ तयार बसते. तर हे बघा, एक फूल लावलेलं आहे. तर अशाच पद्धतीने दुसरं फूल लावून घ्यायचं आणि वरतून अशी गाठ मारून घ्यायची. तर तुम्हाला ही प्रॅक्टिसने जमून जाईल. तर अशाच पद्धतीने सर्व फुलं लावून घ्यायचे आणि वरतून अशी फिरवून गाठ मारून घ्यायची. तर सर्व फुले असे फिक्स होत राहतात. तर हे बघा, अशाच पद्धतीने सर्व फुलं लावून घ्यायचे. तर पांढऱ्या शेवंतीचा ही वेणी खूप छान होते. तर माझ्याकडे पांढऱ्या शेवंतीची फुलं नव्हते, सध्या पिवळेच होते, त्यामुळे मी पिवळ्याच फुलाची वेणी तयार केलेली आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने फिरवून फिरवून अशी गाठ मारून घ्यायची. तर हे शेवंतीचे पिवळी फुलं आणि लाल फुलं आहेत. तर कसं आहे ना की सणासुदीला वेण्या खूप महाग होतात, तर त्यासाठी तुम्ही असे लूजमध्ये फुलं आणून अशी वेणी तयार केली तर घरच्या घरी कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त अशा वेण्या तयार होतात. तर हे बघा, अशा पद्धतीने सर्व अशा गाठी मारून घ्यायच्या एकसारख्या अशा. तर आपली वेणी अशी तयार होत जाते. हे बघा, अशाच पद्धतीने सर्व गाठी मारून घ्यायच्या. तुम्हाला जेवढी लांब हवी असेल किंवा आखूड हवी असेल त्या पद्धतीने धागा तुम्ही कमी जास्त करून घ्या. तर हे बघा, आता आपली वेणी तयार होत आलेली आहे. हे बघा, आता आपली वेणी तयार झालेली आहे. हे बघा, आता हे धागा कात्रीने कट करून घेतलेला आहे आणि हे आपली वेणी तयार झालेली आहे.
आणि ही पहिली वेणी. तर अशाच पद्धतीने मी दोन वेण्या तयार करून घेतलेल्या आहेत. तर हे बघा किती सुंदर वेण्या तयार झालेल्या आहेत. तर अशा पद्धतीच्या वेण्या सणासुदीला नक्कीच करा. मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी कलश पूजनासाठी तर हमखास वेणी लागते. तर अशी सोप्या सिंपल पद्धतीची वेणी घरीच तयार करा.
तुम्हाला जर हा माझा फुलाची वेणी बनवण्याचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशा पद्धतीच्या फुलाच्या वेणी नक्कीच करून बघा.
Thank you for watching this video. Please like, share and subscribe.